नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी पाहणार आहोत. या पद्धतीने बनवलेला आंब्याचा शिरा अगदी मऊसूद बनतो. आंब्याच्या शिऱ्यामध्ये आंब्याचा सुंदर रंग कसा टिकवता येईल यासाठी आपण खास टिप पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आणि त्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहून घेऊया. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी इथे मी एक मोठा हापूस आंबा घेतलेला आहे. हापूस आंबा नसेल तर तुम्ही हा शिरा करण्यासाठी केसर आंबा वापरला तरीही चालेल. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. बारीक रव्याचा शिरा एकदम मऊसूद आणि लुसलुशीत होतो. बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे जाड रवासुद्धा वापरू शकता. एक वाटी रव्यासाठी आपल्याला इथे पाऊण वाटी तूप वापरायचं आहे. एक वाटी रव्यासाठी कमीत कमी अर्धा वाटी किंवा पाऊण वाटी तूप वापराच, नाहीतर शिरा चांगला बनत नाही. एक वाटी रव्यासाठी मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. यासोबत आपण एक वाटी पाणी देखील घेणार आहोत. जर का तुम्ही इथे जाड रवा वापरणार असाल तर तुम्हाला इथे सव्वा वाटी दूध लागेल. इथे मी पाऊण वाटी साखर घेतली आहे. एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी साखर आपल्याला इथे वापरायची आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतले आहेत. थोडंसं केसर आणि वेलची पावडर घेतली आहे. आता आपण हा आंबा कापून घेऊन त्याचा रस काढून घेऊया. वाटीमध्ये काढून घेतलेला हा आंबा मी मिक्सरला जाडसरच वाटून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी आंबा मिक्सरला जाडसर वाटून घेतला आहे. एक वाटी आंब्याचा रस आहे हा. आता एका नॉनस्टिक पॅनवर आपण हा आंब्याचा रस काढून घेऊया. आंबा कितीही गोड असला तरी थोडासा आंबटपणा त्यामध्ये असतोच, त्यासाठी आपण यामध्ये एक चमचाभर साखर घालून घ्यायची आणि फक्त एक मिनिटांसाठी आपण लो मीडियम फ्लेमवर असंच आंब्याचा रस ढवळत राहायचे. आंब्याचा हा रस तव्यावर परतून घेतल्यामुळे आंब्याच्या या रसाची टेस्ट आणि कलर दोन्हीही खूप छान येतात शिऱ्यामध्ये. तसेच जर का आंब्यामध्ये थोडासा आंबटपणा असेल तर तो सुद्धा निघून जातो. तुम्हाला जर का आंब्याचा हा रस असा परतून घ्यायचा नसेल तर नाही घेतला तरी चालेल. इथे मी आंब्याचा रस एक मिनिटांसाठी चांगला परतून घेतला आहे. आता मी गॅस बंद करून याला बाजूला ठेवून देते. आता मी या मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी काढून घेते. इथे तुम्ही हवं असल्यास दोन वाटी दूध देखील वापरू शकता. आता आपल्याला हे गरम करण्यासाठी बाजूला गॅसवर ठेवून द्यायचे. इथे मी कढईमध्ये एक वाटी रवा काढून घेते. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून हा रवा आपल्याला दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सतत चमच्याने त्याला असं ढवळत राहायचं, जेणेकरून रवा खाली लागणार नाही. इथे आपला रवा भाजून झाला आहे. रव्याचा रंग आपल्याला बिलकुलही बदलू द्यायचा नाहीये. गॅस बंद करून मी हा रवा बाजूला काढून घेते.
रवा मी बाजूला काढून घेतला आहे आणि आता त्याच कढईमध्ये आपण पाऊण वाटी तूप काढून घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यानंतरच हा भाजून घेतलेला रवा आपल्याला तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपला रवा एकदम मोकळा मोकळा बनतो. आता एकदम लो फ्लेमवर आपल्याला हा रवा तुपावर दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. रवा आपला तुपावर भाजून झालेला आहे. यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स घालून घेते आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा थोडेसे सोनेरी रंग होईपर्यंत आपण ह्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे आपले ड्रायफ्रूट्स छान सोनेरी रंगावर परतून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. दूध आणि पाणी जे आपण बाजूला गरम करण्यासाठी ठेवून दिलं होतं ते आता ह्यामध्ये घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे एकदम लोच ठेवायची आहे. आता हे आपण लगेचच रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. दुधामध्ये रवा व्यवस्थित मिक्स करून झाला की त्यावर आता आपण झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी लो गॅसवर असं शिजण्यासाठी ठेवून देऊया. झाकण लावून शिजवून घेतल्यामुळे आपला रवा छान मोकळा मोकळा होतो आणि व्यवस्थित फुलतो. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. शिऱ्यामधलं दूध आणि पाणी पूर्णपणे आटलेले आहे आणि शिरा मस्त फुललेला आहे. आता आपण हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शिरा व्यवस्थित ढवळून झाला की त्यामध्ये आता आपण साखर घालून घेऊया. जो आपण पॅनवर भाजून घेतलेला तो आंब्याचा रस यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडंसं केसर आणि एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. केसर आणि वेलची पावडर जर तुमच्याकडे नसेल तर इथे नाही घातली तरी काही हरकत नाही. आता हे आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आंबा, साखर आणि शिरा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण झाकण लावून याला अजून दोन मिनिटांसाठी शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं आहे मी. तुम्ही पाहू शकता शिऱ्याला मस्त तूप सुटलेलं आहे. पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खूपच सुरेख रंग आला आपल्या शिऱ्याला आणि एकदम मऊसूद, मोकळा मोकळा आणि दाणेदार रवा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. एक वाटी रव्यामध्ये चार जणांसाठी तरी हा रवा तयार होतो. आता आपण गॅस बंद करूया आणि हा रवा तुम्ही गरमागरम सर्व करू शकता किंवा थंड करून देखील खाऊ शकता. खूप छान लागतो. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.